लिंबागणेश येथील मेंगडे डॉक्टर दाम्पत्य बालंबाल बचावले धावत्या कारणे अचानक पेट घेतला लिंबागणेश ती पूर्णांक पंधरा शतांश बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील डॉक्टर भारत मेंगडे व डॉक्टर प्रतिभा मेंगडे हे आज रविवारी सकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास बोरखेड येथील शेतात बोरवेल गाड्या आल्याने शेताकडे निघाले होते महाजनवाडी फाट्यावर त्यांच्या विस्टा इंडिका एम एच तेवीस वाय तेवीसशे एकवीस या कारमधून अचानक धूर निघू लागल्याचे लक्षात येताच त्यांनी तत्काळ गाडी थांबवून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला क्षणातच गाडीने पेट घेतला वायर शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे डॉक्टर भारत मेंगडे यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला घटनेची माहिती मिळताच डॉक्टर गणेश नवळे विक्रांतवाणी सय्यद अख्तर सुमित मुळे यांनी घटनास्थळी धाव घेतली तसेच महाजनवाडीचे सरपंच विश्वंभर गिरी यांच्यासह शिवाजी घरत सतीश घरत ऋषिकेश घरत अभिषेक घरत व अक्षय घरत यांनी आग विझविण्यासाठी तत्परतेने मदत केली सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे घटनेमुळे परिसरात काही काळ खळबळ उडाली होती